नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला माहीत आहे की मी डिजिटल विषयीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि त्याच्यामधून नवीन नवीन काहीतरी रोज काही ना काही कन्सेप्ट आपली अशी असते की जेणेकरून आपल्याला त्याचा भविष्यात फायदा होईल, असंच काहीतरी मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. मग ते ग्राफिक डिझायनिंग असो, कंटेंट डिझायनिंग असो, रील्स एडिटिंग असो, व्हिडिओ एडिटिंग असो किंवा मग फेसबुक इंस्टाग्राम पेज कसं बनवायचं, मी प्रत्येक याच्यावरती एक एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि इथून पुढेही असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला खरोखर बिझनेस करायचा असेल आणि बिझनेस रिलेटेड डिजिटलविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करायला विसरू नका, कारण आपला हा जो व्हिडिओ आहे, प्रत्येक व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाकडे पोहोचावा असं मला वाटतं आणि प्रत्येकाने डिजिटल व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि मी इथून पुढे तेच करणार आहे. प्रत्येकाला, ज्याला प्रत्येकजण डिजिटल एवढं अवघड नाही आहे, त्याला इंग्लिशची गरज नाही आहे, आपण मराठीमध्येही आपण digital marketing करू शकतो. अगदी बॅनरपासून तर इंस्टाग्राम फेसबुकसुद्धा आपण मराठीमध्ये यूज करू शकतो, वापरू शकतो आणि त्याच्यामधून चांगलं बेनिफिटही मिळू शकतं, चांगला फायदाही मिळू शकतो. तर अशाच पद्धतीने आपण असं आजची जी कन्सेप्ट आहे आपली बिना भांडवली जो आपण बिझनेस काय काय करायचा, कसा करू शकतो. तर बघा, आता जर माझ्याकडे जशी लोकं येतात ना, तर खूप सारे शिकलेली असतात, पण काहींचं म्हणणे असतं की नाही, आम्ही जॉब करून आम्हाला पार्ट टाईम करायचं आहे, तर काहींचं म्हणणे असतं की आम्हाला घर बसल्याही आम्हाला हा बिझनेस करायचा आहे. तर बघा, पार्ट टाईम काम करूनही आपण digital marketing जर करत असाल तर त्याचाही उत्तम आपल्याला फायदा होतो. याच्या अगोदर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगत आले की आपल्याला जर तुम्ही जॉब करता करता जो तुमच्याकडे सकाळ संध्याकाळ वेळ असतो त्या वेळेत जर तुम्ही हा काम केलं डिजिटलचं तर खूपच फायदा होतो. तुम्ही ग्राफिक बनवून तुम्ही सेल करू शकता किंवा मग कोणाची जी ऑर्डर आहे, मार्केटिंग करायचं असेल, कोणाचा बिझनेस प्रमोट करायचा असेल तर अतिशय सुंदर पद्धतीने, सोप्या पद्धतीने ते करू शकता आणि त्याच्यामधून आपल्याला बेनिफिटही चांगलं मिळतं, समोरच्या व्यक्तीलाही मिळतं, आपल्यालाही मिळतं आणि त्याच्यामधून चांगलाच आपल्याला फायदा होत जातो मित्रांनो. तर बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की घर बसले आपण बिना भांडवली, तर शिक्षण हे आजकाल प्रत्येकाचंच झालेलं असतं. तर आपण जर आपल्याला इंग्लिश चांगली येत असेल तर आपण इंग्लिश स्पीकिंग कोर्स घेऊ शकता. जर तुम्हाला मराठी येत असेल चांगली तर मराठीचे व्याकरण घेऊ शकता. गणित तुमचं चांगलं असेल तर गणिताचे पण तुम्ही मॅथ्स कोडिंग त्यांना मुलांना शिकू शकता ऑनलाईन, अगदी गुगल मीटवरती.
गुगल मीट हे खूप सोप्या पद्धतीने आपल्याला यूज करता येतं. मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला गुगल मीटची लिंक कशी वापरायची आणि ती कशी बनवायची, कशी शेअर करायची मी नक्की तुम्हाला शिकवेल. ते खूप सोप्या पद्धतीने आहे. ऑनलाईन हे प्लॅटफॉर्म आज एवढं प्रसिद्ध झालेलं आहे की अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत हे digital marketing किंवा जे काही ऑनलाईनचा जो प्लॅटफॉर्म आहे प्रत्येकजण हा यूज करत असतो. जे मग इंस्टाग्राम, अगदी लहान मुलांनाही सुद्धा इंस्टाग्रामवरती रील्स बनवणं, व्हिडिओ बनवणं, अपलोड करणं हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने माहीत झालेलं आहे. आणि जे आपले बिझनेस करणारे आहेत ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने इकडे येऊन ते मार्केटिंग करतात आणि त्याच्यामधून चांगला फायदा आपल्याला मिळवून घेतात. तर मित्रांनो, बिझनेसला सुरुवात दमदार केली तर आपला बिझनेसही दमदार होत असतो आणि त्याच्यामधून आपलं जसं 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 आपलं मार्केटिंग वाढत जाईल, जसे जसे दिवस पुढे जातील तसं तसं मार्केटिंग आपलं वाढत जातं. पहिल्या महिन्यात आपल्याला एवढा काही फायदा होत नाही, पण जे काही आपण डिजिटलला टाकतो ना तर ते टाकून आपल्याला थोडाफार फायदा होतो. एक काय अजून 1000, 2000, 4000, 5000 जो काय असेल तो. पण जसं जसं दिवस पुढे पुढे जातील ना तसं तसं आपल्याला फायदा होत जातो आणि त्याच्यातून बेनिफिटही चांगलं मिळतं. तर अशाच पद्धतीने आपण खूप चांगल्या पद्धतीने स्वतः मार्केटिंग करू शकतो. मग तुमचे कुठलेही क्लास असो, आर्ट क्लास असो, इंग्लिश असो, मराठी असो, जे मी अगोदर सांगितले ते कुठलाही तुमचा कोर्स असू द्या, तुम्हाला मेहंदी येत असेल, तुम्हाला हेअरस्टाईल येत असेल ते पण तुम्ही ऑनलाईन शिकू शकता. तुम्हाला शिलाई काम येत असेल तर शिलाई कामही तुम्ही ऑनलाईन शिकू शकता. प्लस याच्या अगोदर मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितले आले शिलाई कामचे पण तुम्ही चांगले चांगले जे काही ड्रेसेस, फ्रॉकेस वगैरे काही असतील कपडे वगैरे तेही बनवून तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्केटिंग करू शकता जे काही इंस्टाग्राम, फेसबुकवरती. तर तुमचं मार्केटिंग कोणतंही असो, कोणताही तुमचा व्यवसाय असू द्या, तो डिजिटल आजकाल झालेलाच आहे. काहीही असं ऑफलाईन राहिलेलं नाही. जवळपास 99% बिझनेस हा ऑनलाईन झालेला आहे. त्याच्यामुळे आपण मागे का, आपणही पुढे आलं पाहिजे, आपणही शिकलं पाहिजे. असं काही त्याच्यामध्ये न शिकण्यासारखं प्रत्येकाला येण्याजोगं आहे. प्रत्येक जण हाच तो शिकतोय. मग आपण असं नाही स्वतःला समजायचं की अरे यार मला माहीत नाहीये, मग कसं जमेल, काय होईल. तर त्याच्यासाठी मित्रांनो मी स्वतः digital marketing शिकवते आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मराठीत हवं तर मराठीत, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, सगळ्या लँग्वेजमध्ये आपल्याला digital marketing शिकवता येतं आणि तो आपण शिकवतो. तर तो कोर्स जर तुम्हाला जॉईनिंग करायचा असेल तर मी नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल लागणार नाही. तर व्हॉट्सअप मेसेज केल्याच्या नंतर नक्की तुम्हाला इकडनं रिटर्न कॉल येईल आणि तुम्हाला डिजिटलची सगळी माहिती सांगितली जाईल मित्रांनो. तर अशाच पद्धतीने आपल्याला बिना भांडवली आपण बिझनेस करू शकतो. इतरही तुम्हाला जर घरामध्ये जर तुम्ही हाऊसवाईफ असाल आणि हाऊसवाईफ असल्याच्या नंतर आपल्याला काहीच माहीत नाही आहे बिझनेसचं, तर आपण फक्त घरातलं आणि मुलांचंच पाहत असतो. तर मैत्रिणींना आपण स्वतःला कधीच कमी समजायचं नाही, कारण आपण प्रत्येकजण हा शिकलेला आहे, आज सुशिक्षित वर्ग आहे. आज जो विज्ञान युग आहे हे प्रगतिशील युग आहे आणि अतिशय झपाट्याने पुढे जात आहे. सेकंदागणिक जग बदलत चाललेलं आहे, आपलं हे जे काही विज्ञान बदलत चाललेलं आहे, तर आपण तरी का पाठी राहायचं? हा इंटरनेटचा जमाना आहे आणि प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, अगदी 20,000, 25,000, 30,000. तर आपण का नाही त्या मोबाईलवरती उपयोग करून आपण त्याचा कुठे ना कुठेतरी चांगल्या मार्गाने आपण त्याचा पैसा कमवू शकतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही घरी आहे, आम्हाला नाही येते, तर स्वतःला कधीच कमी लेखू नका. तुम्ही नक्की मार्केटिंग करा, नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्ही जे काही सोशल मीडियावरती जे काही प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती येण्याचा प्रयत्न करा. बघा, बाळ जर शाळेत घातलं तर त्याला लगेच पहिल्या दिवशीच त्याला ABCD येते का, अ आई येते का? नाही ना. मग तसंच काही सगळ्याच गोष्टी आपल्याला पहिल्याच दिवशी येतील अशातली गोष्ट नाही आहे. थोडासा वेळ जाईल, पण नक्की आपण सक्सेस होऊ याची मला गॅरंटी आहे 100%. तर तुम्हाला सुद्धा मी सक्सेस करून देणार याची मी स्वतः जबाबदारी घेते. तर तुम्हाला जर digital marketing course जॉईनिंग करायचं असेल तर नक्की करा आणि घरी बसून स्वतःचा व्यवसाय स्वतः करायला शिका. कुठलंही प्रोडक्टची तुम्हाला आवड असू दे, जे काही पार्लरपासून खाण्यापिण्यापासून जर तुम्हाला फूड बनवून सेल करायचं असेल तर तुम्ही अगदी घरात बसूनही सेल करू शकता. जर फूडमध्ये तुम्हाला बिर्याणी येत असेल बनवायला चांगली, तर तुम्ही एखाद्या कुठल्याही पार्टीची तुम्ही ऑर्डर घेऊन तेही तुम्ही कन्फर्म करून तुम्ही त्यांना पुरवू शकता. प्लस जर घरगुती तुमचं काही जेवण असेल, टिफिन सर्व्हिस असेल किंवा तुम्हाला अतिशय फार सुंदर पद्धतीची काही मिठाई येत असेल, चटणी येत असेल, जे काही असेल ते फूडमध्ये जे प्रोडक्टमध्ये ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आपल्या एरियामध्ये सेल करू शकता आणि त्याच्यातून चांगलं बेनिफिट मिळवू शकता. काही असो, स्वीट असो, जे काही खट्टं मिठ्ठं चटणी, केक वगैरे जे काय असेल, आजकाल तर खूपच सारं हेच चाललेलं आहे आणि ऑनलाईन चाललेलं आहे. म्हणून असं म्हणू नका की आम्ही काय करू आणि आम्हाला सुचत नाही आहे काय करावं आणि काय नाही करावं. तर हा अतिशय कमी आणि बिना भांडवलीच असं मी याला हे म्हणेल, बिझनेस म्हणेल. तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यात बेनिफिट मिळत जातं आणि त्याच्यातून आपली प्रगती होत जाते. पहिल्या दिवशी काय असं सगळं काही लाखाचा करोडचा बिझनेस नाही मिळत आहे, पण थोडासा त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. कुठल्याही गोष्टीला वेळ दिल्याशिवाय ती सक्सेस होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला जर सक्सेस व्हायचं असेल तर आपण नक्कीच या गोष्टीला वेळ दिला पाहिजे आणि आपण आपल्या स्वतःमध्ये कुठंतरी प्रगती केली पाहिजे.
जर आपण तोच विचार करत बसले, अरे यार मी काय करू आणि माझ्याकडून काय होणार आहे आणि मग मी माझं शिक्षण नाही आहे किंवा माझं शिक्षण झालेलं आहे पण मी मुलांच्यामुळे मी बाहेर पडू शकत नाही किंवा घरातून अजूनही काही अडचणी असतात. गृहिणी म्हणलं की त्यांना 101% अडचणी असतात. प्रत्येक अडचणीला त्यांना सामोरं जाऊन कुठंतरी स्वतःला सिद्ध करायचं असतं आणि साक्षात बनवायचं असतं. तर ते साक्षर बनवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपण स्वतः कुठेतरी पाऊल उचललं पाहिजे, कुठेतरी पुढे चाललं पाहिजे. जर आपण पुढे जात असेल तर मग आपल्याला कोणीही आपल्या कामापासून रोखू शकत नाही. जर 2 रुपये आपण कमवत असेल ना तर खरोखर जे काही स्वतःचं म्हणतात ना की अगदी स्वर्गात आल्यासारखंच वाटतं. खरंच प्रत्येक क्षणागणित आपल्याला स्वतःचा पैसा असलाच पाहिजे आणि स्वतःचा पैसा वापरूनच आपण जीवन जगलं पाहिजे. दुसऱ्यांवरती कधीच डिपेंड राहू नये असं मला वाटतं. कोणीही असो, जे आपण आईवडिलांच्या जीवावरती डिपेंड राहतो तर ते आईवडिलांच्या जीवावरती पण डिपेंड राहू नये. स्वतःची लाईफ आहे, स्वतः आपण मेल्यानंतर आपल्याला स्वतःला एकट्याला स्वर्गात जायचं आहे, एकट्याला स्मशानभूमीत जायचं आहे. तर मग आता आपले सगळी का आपण स्वतः का नाही करू शकत? तर आपण करू शकतो, पण आपण कुठेतरी आळसपणा करतो. तर ह्या आळसपणा कुठेतरी थांबला पाहिजे आणि आपल्याला कुठेतरी पुढे जाण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, स्वतःचा ब्रँड बनवण्यासाठी आपण स्वतःला पुढे घेऊन आलो पाहिजे आणि त्याच्यामधून कुठेतरी आपण काहीतरी केलंच पाहिजे. म्हणून मैत्रिणींनो आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की तुम्ही online digital marketing course नक्की जॉईनिंग करा आणि स्वतःला कुठेतरी बिझनेसमध्ये सिद्ध करा. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्स करायचा असेल, स्वतःचं यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल किंवा तुम्हाला यूट्यूबमध्ये बिझनेसचे व्हिडिओ एडिटिंग करायचे असेल तर माझ्याकडे व्हिडिओ एडिटिंगही कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, डिजिटलचे कोर्स अवेलेबल आहे, ग्राफिकचे आहे. तुम्हाला हवा तो पार्ट आपल्याकडे शिकवला जातो गुगलपासून सगळं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा जास्त वेळ न घेता आता मी तुम्हाला थोडक्यातच सांगते की तुम्ही नक्की ह्या कोर्सला जॉईनिंग करा आणि स्वतः कुठेतरी मार्गदर्शन घेऊन स्वतःचा बिझनेस कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.